नमस्कार मित्रांनो, Only Education या यूट्यूब चॅनलवर मी मेघा पारसेवार आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर शालेय पातळीला योग्य असा एक सुंदर निबंध घेऊन आली आहे. निबंधाचा विषय आहे मी पाहिलेला क्रिकेटचा सामना. क्रिकेटच्या मैदानावरचा तो दिवस माझ्या मनात आजही ताजा आहे, जणू कालच घडला असेल. सकाळी सात वाजता घराबाहेर पडले तेव्हा हवेतच उत्साहाचा सुगंध होता. रस्त्यावर तिरंग्याच्या रंगांनी सजलेले लोक, हातात छोटे छोटे झेंडे, गालांवर भारतीय ध्वजाचे रंग आणि तोंडात एकच घोषणा, जितेंगे जितेंगे. मी आणि माझी मैत्रीण स्टेडियमच्या दिशेने निघालो. मनात फक्त एकच विचार, आज भारत जिंकेल. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा सामना होता. पहिल्या चेंडूपासूनच रोमांच सुरू झाला. रोहित शर्माने जेव्हा पहिल्याच षटकात दोन षटकार मारले तेव्हा संपूर्ण स्टेडियम उभे राहिले. प्रत्येक बाउंड्रीसोबत ओरडणारा आवाज, प्रत्येक विकेटसोबत येणारी शांतता, हे सगळे अनुभवणे म्हणजे जणू स्वप्नातच जगणे. मधल्या षटकात जेव्हा दक्षिण आफ्रिकेने दबाव आणला तेव्हा मनात भीती दाटली. पण विराट कोहलीने जेव्हा मैदानावर येऊन त्या कठीण काळातही शांतपणे खेळ सुरू ठेवला तेव्हा पुन्हा आशा जागी झाली. त्याच्या प्रत्येक कव्हर ड्राईव्हला जणू कविता लिहिली जात होती. आणि शेवटी जेव्हा धोनीने फिनिशिंग टच दिला तेव्हा संपूर्ण स्टेडियममध्ये आनंदाची लाट उसळली. लोक एकमेकांना मिठी मारत होते, काही जण रडत होते, काही जण उड्या मारत होते. तो क्षण अविस्मरणीय होता. आकाशात फटाके फुटत होते तर माझ्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. क्रिकेट फक्त खेळ नाही, तर तो भावनांचा संगम आहे. तो सामना मी फक्त पाहिला नाही, तर अनुभवला. भारताच्या प्रत्येक चेंडूसोबत माझे हृदय धडकत होते. प्रत्येक षटकारसोबत मी उंच उडत होते. तो सामना संपला तरी माझ्या मनात आजही तेच दृश्य उभे राहते. हिरवे मैदान, पिवळ्या जर्सीमध्ये खेळणारे खेळाडू आणि लाखो भारतीयांचा एकच आवाज. क्रिकेटने मला शिकवले की खरा विजय हा फक्त स्कोअरबोर्डवर नसतो, तो मनात, भावनात आणि एकत्र येण्यात असतो. तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय ठरला. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर निबंध पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.